श्री स्वामी समर्थ. बाळा आलास का तू? बस आता अगदी शांतपणे ऐक. स्वामी म्हणतात, बाळानो, माणसांचा स्वभाव हा केव्हा पण प्रामाणिक असावा, कारण ओळख जरी त्याच्या त्याच्या नवीन होत असली तरीही आठवण नेहमी त्याच्या स्वभावाची होते. आणि बाळानो, तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात काहीच कमी पडू नये असे वाटत असेल तर दुसऱ्यांचे नेहमी चांगले करण्यासाठी मनात भावना ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, काही लोक अशी असतात ना, तो माणूस जर त्याच्या जीवनात पुढे गेला तर त्याला जाऊन देत नाही, मागे लगेच खेचतात. बघा म्हणजे किती माणसे वाईट आहेत. बाळा, तुझ्या लक्षात आले का? होय स्वामीराया. म्हणजे स्वामीराया, तुमचे सांगणे आहे की पुढे जाणाऱ्याला वाट द्या, त्याला पण त्याच्या काही चुका समजून चाका सांगा. स्वामी त्या बाळाला म्हणाले, बाळा खरोखर तुला अर्थ समजला. स्वामी म्हणतात, बाळा, आपण सगळ्यांशी चांगले वागतो हे आपल्यावर झालेले संस्कार आहेत, पण आपण चांगले वागूनही काही लोक आपल्याशी वाईट वागतात, हे त्यांच्यावर झालेले संस्कार असतात. बाळा, ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमत असते. आणि बाळा, दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. बाळानो, आपल्या जीवनात काही माणसे गोड बोलणारी असतात. काही वेळेला तुम्हाला वाटते की ही माणसे चांगली आहेत, पण तसे नसते बाळानो. लगेच त्या माणसांवर विश्वास ठेवू नका. बाळानो, प्रत्येक माणसांचा साधा स्वभाव नसतो आणि तुम्हाला चांगली बोलतील आणि उद्या लगेच तुमच्याशी काही ना काही कारणाने बोलायचे बंद होतील. म्हणून बाळानो, या कलियुगात माणसे दिसतात तशी नसतात, माणसे ओळखायला शिका. स्वामी म्हणतात, बाळानो, फक्त तुम्ही कामात जिद्द ठेवा. आयुष्याची सुरुवात कधीही आणि कुठूनही करता येते. तसेच बाळा, चेहरा चांगला असला तर लोक थोडा वेळ बघतील, मात्र मन चांगले असले तर लोक तुम्हाला आयुष्यात विसरणार नाहीत आणि तुम्हाला जम जपतील. बाळा, हे लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, बाळानो, उद्या माझ्या नशिबात चांगले होईल. अरे पण कष्टावर सर्व असते, कष्ट जर केले तर तुमचे चांगलेच होणार आहे. तेव्हा तो बाळ म्हणतो की स्वामीराया, आमच्या शेजारी एक माणूस राहतो, तो खूप आळशी आहे, काहीच काम करत नाही. तो फक्त रोज म्हणतो की माझ्या नशिबात असेल तर मला काम करायची आवड होईल. हा पण हो हो पण स्वामीराया, त्यासाठी काम तर करायलाच पाहिजे ना, त्यासाठी कष्ट पण करायलाच पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुला समजलं असेल ना अर्थ?
हो स्वामीराया. बाळा, आयुष्य हे, हे एक यात्रा आहे, म्हणून कोणाकडून कधीच अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ठेवायची असती तर फक्त देवाकडूनच ठेवा. आणि बाळा, तुम्ही जर कधी वाट चुकले तर घाबरू नका, मी आहे ना तुम्हाला वाट दाखवायला. फक्त माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. बाळ म्हणतो, स्वामीना स्वामीराया, माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे. आणि बाळा, कर्म करताना देवाची भीती बाळगा. देव सर्व पाहत असतो. स्वतःला कधी पण शांत ठेवा, कारण देवाची प्रत्येक परीक्षा काहीतरी शिकवण्यासाठीच असते, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा बाळानो. स्वामी म्हणतात, माझ्या बाळानो, कोणाला त्रास देऊ नका. कोणाला तरी दिलेला त्रास कुठेतरी आपल्याला पण दुप्पट फेडायला लागतो. बाळा, कमीपणा घ्यायचा पण मीपणा कधीच करू नका. बाळा, जर न दिसणारा वारा हवामानाची दिशा बदलतो तर न दिसणारा देवही आपल्या आयुष्याला नवी दिशा देऊ शकतो ना. स्वामी म्हणतात, बाळा, अजून काय सांगू तुला? बाळ म्हणतो, स्वामी स्वामीराया सांगा ना. बाळा, प्रत्येक मनुष्याने थोडा तरी दानधर्म हा करायलाच पाहिजे. अरे, आपल्याकडचे थोडे दुसऱ्याला खायला दिले तर लगेच काय संपणार नसते ना, नाही ना. तेव्हा तो स्वामींना बाळ म्हणतो की स्वामीराया, आमच्याकडे एक गरीब म्हातारा माणूस रोज येतो, अगदी जेवणाच्या वेळेला. मग आम्ही काय करतो, आधी त्याला माझी आई एका ताटात भात भाजी वगैरे देते, तेव्हा तो माणूस पटापट जेवतो. स्वामीराया, त्या माणसाला इतकी भूक लागली असेल ना, काय सांगू स्वामीराया. खरेच स्वामीराया, मला ना खूप या माणसांची दया येते. स्वामी म्हणतात, बाळा, असेच रोज करत जा. आपल्या ताटातला एक घास जर दुसऱ्याला दिला तर तो घास आपल्याला भरपूर पुरतो. स्वामी म्हणतात, भुकेल्या माणसा माणसांना अन्न दिल्याने समाधान होते, तसेच तहान लागलेल्या माणसाला पाणी प्यायला दिल्याने तो माणूस खूपच समाधानी होतो. मनुष्याने हेच खरे पुण्य कमवायला पाहिजे, तरच हे पुण्य त्याच्या संकटकाळी उपयोगी पडते. स्वामी म्हणतात, काय बाळा, खरे आहे ना? बाळ स्वामीला म्हणतो, हो स्वामीराया, खरे आहे. स्वामी म्हणतात, मनुष्याने केव्हा पण आशा सोडायची नसते. आजच्यापेक्षा उद्याचा दिवस चांगला असेल बाळा. बाळा, तुम्ही जर रोज समोरच्या माणसांचा विचार करत राहाल तर तुमचा अपमान होईल. त्यामुळे स्वतःच्या मनाचाही विचार करा. आणि बाळा, कोणाचे चांगले झाले तर त्याचे आपण वाईट वाटून घेऊ नका आणि कोणाचे वाईट झाले म्हणून त्याला कधीच हसू नये, कारण चांगली वाईट वेळ सांगून येत नसते. स्वामी म्हणतात, बाळा, तुला माहीत आहे का? नाही स्वामीराया, सांगा ना. ऐक हा, जो माणूस सत्कर्म करतो तो कधी संकटात अडकत नसतो. सत्कर्म केलेले कधीच वाया जात नाही. आणि आपण उद्या भविष्यात तुम्ही केलेल्या सत्कर्माचे फळ तुम्हाला चांगल्या स्वरूपात मिळतेच. स्वामी म्हणतात, बाळा, मागचं मला हेच सांगायचे आहे की मनुष्याने जन्माला येऊन सत्कर्म करणे हे गरजेचे असते. बाळा, अशी कितीतरी वाक्य आहेत तुला सांगण्यासाठी. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो, स्वामीराया सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा ऐका, साखर आणि मिठाची किंमत त्याच्या शुभ्र रंगावरून नव्हे तर त्याच्या चवीवरूनच कळते. तसेच माणसाची किंमत त्याच्या गोड बोलण्यावरूनच नव्हे तर त्याच्या कृतीवरूनच कळते. कारण साखर गोड असते व मीठ खारट असते आणि काही माणसे गोड बोलतात तर काही माणसे आपल्यासारखीच बोलतात. बाळा, तुझ्या लक्षात आले का? होय स्वामीराया. बाळा, काही लोक अशी असतात की झाडांना गोड फळे येतात, त्या झाडाला दगड मारतात ना, त्याचप्रमाणे जो माणूस प्रामाणिक आणि माणुसकीने वागणाऱ्या माणसालाच त्रास देतात. बाळा बघ कशी लोक असतात ती. स्वामी म्हणतात, बाळा तुला एका माझ्या भक्ताची गोष्ट सांगतो हा, ऐका. बाळा, माझ्या भक्ताचे एक स्वप्न होते, ते त्याला पूर्ण करायचे होते, पण त्याचे स्वप्न काय पूर्ण होत नव्हते. बिचारा तो खूप नाराज होता. तर तो एक दिवस आमच्याकडे आला आणि मला म्हणाला, स्वामी आई, माझे एक स्वप्न अपूर्ण राहिले आहे. स्वामी आई, मी किती मेहनत प्रयत्न करतो तरी माझे काही स्वप्न पूर्ण होतच नाही. स्वामी आई, मी काय करू हो? तेव्हा तेव्हा बाळा, मी त्या भक्ताला सांगितले की बाळा, योग्य वेळ आली की ते तुझे काम पूर्ण होईल. कारण भगवंताला पण दुसऱ्या भक्तांची अशी काही स्वप्ने पूर्ण करायची असतात. तुमच्यासाठी कायमचे चांगले आहे ते तुम्हाला त्याला द्यायचे असतात बाळा, पण त्यासाठी थोडा संयम ठेवावा लागतो. आणि मी त्या भक्ताला सांगितले की आता तुझे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे, देवावर नाराज होऊ नकोस. तर बाळा, ऐकलीस ना गोष्ट किती छान होती. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामी राया, त्या भक्ताचा विश्वास नव्हता का तो देवावर? नाही बाळा, तसे नाही रे, त्याला खूप विश्वास होता देवावर, पण तो स्वप्न पूर्ण करण्यासाठी आनंदी होता. आणि बाळा, बघता बघता त्याचे ते सुंदर स्वप्न पूर्णच झाले. तर बाळा, मनुष्याने देवावर अगदी कायमचा विश्वास ठेवायचा असतो. स्वामी म्हणतात त्या बाळाला, बाळा आता खूप उशीर झाला आहे, रात्र पण झाली आहे, जाशील ना तू घरी एकटा, का मी येऊ तुला सोडायला? तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामी राया, मी जाईन एकटा, तुम्ही माझ्यासोबत रोजच असता. स्वामी हसले. तो बाळ घरी गेला. श्री स्वामी समर्थ.